श्री swamisamarth अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा, लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयांची भक्ती. स्वहस्ते सेवा नित्य करती, जाणोनी यती परब्रह्म. वेदांत आवडे तयांसी, श्रवण करती दिवसनिशी. हेरळीकरादिक शास्त्रांसी, वेतनी देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी, विष्णुबुवा ब्रह्मचारी. प्राकृत भाषण वेदांतावरी, करुनी लोका उपदेशिती. त्यांसे आणवे अक्कलकोटी, हेतु उपजला नृपापोटी. बहुत करुनी खटपटी, बुवांसी शेवटी आणिले. रात्र दिन नृपमंदिरी, वेदांत चर्चा ब्रह्मचारी. करीती तेणे अंतरी, नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत, स्तुती करती जन समस्त. सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहजस्थिती, ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते त्यावेळी. पाहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करती भाषण. काही वेदांत विषय काढून, प्रश्न करीती स्वामीसी. ब्रह्मपदतदाकार काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकोनी सत्वर यती राजा हासले. मुखी काही न बोलती वारंवार हास्य करीती. मुखी काही न बोलती वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी. लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुनी तुमचे अज्ञान, यांचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान, याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलूनी, पातले आपल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी, स्वामीसी तुच्छ मानिती. नित्यानियम सारून, ब्रह्मचारी करती शयन. जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवांसी, लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक, एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यांतून एक, दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी, खडबडूनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवी. जवळी होते जे पारशी, जागृती आली तयांसी. त्यांनी धरुनी बुवांसी, सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत, तयासी सांगती समस्त. म्हणती यांत काय अर्थ, ऐसे स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी, बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नासी, खदखदा swami हसले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपदतदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे. तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकांसी, काय म्हणूनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपदतदाकार होणे, हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे, फुकट हाता न येची. बुवांप्रती पटली खूण, धरले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. त्या समयापासुनी भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला गळूनी, ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत.
सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंतवेशा अनंता. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार, राजे रायबहाद्दर शंकरराव नामक. 6 लक्षांची जहागीर त्यांप्रती सकल सुखे अनुकूल असती. विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध तया लागला ब्रह्मसंबंध. उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. संबंधबाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकून गोड न लागे अन्नपाणी. नावडे भोगविलास सुखोपभोग कैचा त्यांस. निद्रा न येची रात्रंदिवस चिंतानले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तैसीच ब्राह्मण संतर्पणे. भवसाल दिधली दाने आरोग्य व्हावे म्हणोनी. विटले संसार सौख्यासी त्रासले या भवयात्रेसी. कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण. सोडवील व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर. तेथे जाऊनी अहोरात्र dattseva करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयांस स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी swamiseva. यतिवचनी भाव धरावा तेणे व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयांसी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणुनी हितगोष्टी मानसी विचारुनी शेवटी. त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नीसहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी. स्वामीचरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातः स्नाने करुनी पूजाद्रव्य घेऊनी. अर्पावया समर्थचरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामीचरित्र सारामृते अष्टमोध्याय श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जपध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुनी चित्ती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरांत. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक. पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म. ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरांत शंकरराव प्रवेशत. आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामीसेवक त्यांत सुंदराबाई मुख्य. swamiseva सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणोनी विनंती कराल स्वामीचरणी.
तरी आपणा लागोनी द्रव्ये काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करिसी तरी 10,000 रुपयांसी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करती बाई आनंदली चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामींप्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामींसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन पूर्वकर्मे यांलागून ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासुनी. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खांचेत निजले छाटी टाकोनी. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करुनी ऐशी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिला फकीरांसी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राजा आज्ञापित बारीक वाटूनी निंबपत्र 10 मिरे त्यांत घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या स्वामी राज्य वैद्य व्याधी पळे आपणची. प्रकृतीसी आराम पडला राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधी सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000. ऐसा केला निर्धार त्यांचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती. तेथे चुने गच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशा एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुने गच्ची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नवमोऽध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री swamisamarth.